जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.
खूप सुंदर प्रास्ताविक सरांनी केलं. यानंतर विद्यार्थ्यांचं मनोगत आपण आज घेणार आहोत. विद्यार्थ्यांची खूप सुंदर नाटिका आहे, साहेबांचं मनोगत आहे. एक सरांनी आता बरोबर सांगितलं तसं आपण एक खरोखरच आपल्याला महाराजांचं जीवन संपूर्ण कळायला बराच अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे, तो आपण नक्की करूया आपण. यानंतर आदिल सुतार या.
आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भवानी.
प्रिशा पाटील.
क्षत्रिय कुलावंत शिवबा सदाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. आले किती, गेले किती, उरून गेले भरा, संपला नाही संपला नाही माझ्या शिवबाचा धरा. नमस्कार, माझे नाव यश प्रदीप महाजन. मी आता मोठ्या गटात शिकत आहे. मोठ्या गटात शिकत आहे. मी तुम्हाला सांगणार आहे, शिवाजींचं माहिती सांगणार आहे.
शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शिजराजे भोसले. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले. शिवाजी महाराजांनी केला स्वराज स्थापन केले. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.
यानंतर प्रणाली कुलकर्णी, इयत्ता 9वी.
लेक होते, मराठ्यांचे राजे होते. भवानी मातेचे लेक होते, मराठ्यांचे राजे होते. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचे ते बाप होते, मुघलांचे ते बाप होते. नमस्कार, मी प्रणाली रमाकांत कुलकर्णी, इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे शिवछत्रपती. शिवछत्रपती. आज 19 फेब्रुवारी शिवछत्रपती महाराजांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरा करतो. शिवाजी महाराजांनी रयतेचे लाडके राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी आपली आई जिजाऊंकडून उत्तम संस्कार मिळाले, तर पिता शहाजीराजेकडून शौर्याचा वारसा लाभला. छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ 15व्या वर्षी आपल्या सवंगड्यासोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक करण्यात आला. रयतेला एक न्यायप्रिय राजा मिळाला. त्यांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. त्यांच्या स्वराज्यात प्रत्येक स्त्रीला मान, साधू संतांना आदर मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त रयतेच्या सुखाचा विचार केला. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी हा
नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही, तर त्याची गय केली जाणार नाही. नमस्कार, माझे नाव सृष्टी अमोल माळी, मी इयत्ता 6वी ब ची विद्यार्थिनी. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, याच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा तो, मराठ्यांचा राजा तो, झुकला नाही कधी कोणासमोर, झुकला नाही कधी कोणासमोर, मुघलांचा बाप तो, मुघलांचा बाप तो.
मी आज काही चार शब्द शिवाजी महाराजांना सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्माला आला. त्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज असे आहे. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजामाता होय. जिजाऊंनी त्यांचे उत्तम संस्कार केले. त्यांना तलवारबाजी, घोडसवार आणि अनेक काही गोष्टी शिकवल्या. ते जन्मले तेव्हा भारतात परक्या
परकीय सत्तांचा धुमाकूळ सुरू होता. त्याचवेळी जिजाऊंनी त्यांच्या मनात इच्छा व्यक्त केली भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याची. अवघ्या 15व्या वर्षात त्यांनी शपथ घेतली की स्वराज्य जिंकून देण्याची.
म्हणजे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघराच्याचं पहिलं स्थान, महाराष्ट्राच्या देवघराच्याचं पहिलं स्थान जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, जिच्या कुशीमध्ये स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या वीर माता राजमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संवर्धक शहाजीराजे भोसले. आणि ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत ना, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं रक्षणच नाही तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीने वाढवलं ते संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम कधीच बनू नका. 16व्या शतकात आजच्या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी एक तेजस्वी तारा चमकला. त्या शिवनेरीवरती तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, जिकडे तिकडे आनंद पसरला, भगवा अभिमानाने डुलू लागला. सह्याद्री ताट नजरेनं दिल्लीकडे पाहू लागला. अवघा दख्खन मंगलमय झाला आणि एकच चळवळ घुमू लागली की माझा राजा जन्माला आला, की माझा राजा जन्माला आला. कदम गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय. भवानी.
यदा धर्म सुष्म्यः परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय समभावामि युगे युगे समभावामि युगे युगे. नामकरण सोहळा.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नानाही परी. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. नाहू घालती दासी सुंदरी.
सांगे तरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला.
मोठ्यानं बोला.
मोठा माईक दे की मागच्या वायर.
मोठ्यानं बोला. मोठ्यानं बोलतोय.
15 वर्षानंतर सकाळची वेळ. महाराणी पधार रहे हो.
शिवबा, हे आपले भव्य दिव्य स्वराज्य, प्रसन्नतेने भरलेले असे भव्य दिव्य स्वराज्य. गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही.
आपल्या प्राणापेक्षा प्रिय आपला भगवा थेट आदिलशाहीचा छाताडात गाडायचा.
यशस्वी हो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नात देवी जगदंबा माता तलवार सोपवत असताना.
शिवाजी, मी ही तुला तलवार स्वराज्याच्या रक्षणासाठी आणि माता भवानीच्या रक्षणासाठी मी तुला तलवार देत आहे. तू याचा मान राख. यशस्वी भव.
छत्रपती शिवाजी महाराज लढाईला जाताना.
महाराज, तुम्ही यशस्वी होऊनच परत या. महाराज, तुम्ही कशाचीच काळजी करू नका. इथला कारभार सांभाळण्यासाठी आम्ही.
महाराज, तुम्ही मुघलांचा नाश करूनच परत या.
सोयराबाई, पुतळाबाई, सईबाई, निश्चित राहा, आम्ही जिंकून परत येतोच. माझ्या लाडक्या बाळा, स्वतःची काळजी.
छत्रपती शिवाजी महाराज किल्ला जिंकून आले आहेत.
शिवबा, मला माहीतच होतं तुम्ही पराक्रम गाजवूनच याल.
धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रान शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पदे पदे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
खूप छान. तेजस्वी पोळ, सानिका पाटील. बघा, सर्व विद्यार्थ्यांनी वेदिका भोसले, प्राजक्ता माने, अनुष्का पाटील, कशिश कदम, उमेरा कोकणे, वेदिका माने स्वतःहून छान तयार केली. यानंतर चोपडे सरांना विनंती की आपण थोडक्यात या ठिकाणी या सर्वांना मार्गदर्शन करावं.
संपूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होते. या जयंतीच्या निमित्तानं आपल्या पंडित विष्णू दिगंबर बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या तिन्ही शाखांच्या वतीनं इथं ही जयंती साजरी होते. त्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय शाह साहेब, संचालक आदरणीय संजय दादा, मुख्याध्यापक करांडे सर आणि आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला त्या परिस्थितीमध्ये जाऊन कशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी मिळवलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपलं इच्छित ध्येय साध्य केलं पाहिजे हे सांगितलेलं आहे. आता मी फारसं काय जास्त घोषणा वगैरे देत बसत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी, Chhatrapati Shivaji Maharaj the management Guru, Sudhakar Apte यांचं पुस्तक, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज केवळ ढाल, तलवार, लढाया यापुरतेच मर्यादित राहिलेले नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे किल्ले आपल्या ताब्यात घेतले त्या किल्ल्यावरती पहिल्यांदा वनराई फुलवली. रायगड प्रदक्षिण मोहिमेसाठी साहेब मी गेलेलो होतो, त्यावेळेला आशिष शेलार नावाचा IT engineer, पण दरवर्षी 7 जानेवारीला रायगड प्रदक्षिणा मोहीम ते काढतात. पनवेलच्या एक मला निमंत्रण मिळालं, मी गेलो. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 375 वर्षापूर्वी रायगडाच्या पायथ्याला ज्या देवराया तयार केलेल्या होत्या आजही त्या सुस्थितीत आहेत. म्हणजे पर्यावरणाचं महत्व छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 375 वर्षापूर्वी ओळखलेलं होतं आणि त्या पद्धतीची उपाययोजना त्यांनी केलेली होती. रायगड प्रदक्षिणेमध्ये.
आपण हे दरवर्षी आपण जयंती साजरी करतो, इतके वर्षे 450, सुमारे 450 वर्ष झाली. आजही आपल्याला ते अत्यंत आवश्यक का वाटतं? तर त्यांनी जो त्या काळात लढा दिला तो फार मोठ्या सत्तेविरुद्ध लढा होता, फार मोठ्या क्रूर विचारांच्या विरुद्ध लढा होता. आपण कल्पना करू शकत नाही की मुघल सत्ता, ज्यांच्याकडे भारतभर सत्ता, खूप ठिकाणी सत्ता होती आणि या सत्तेच्या विरुद्ध इतक्या संख्येनं लहान असलेल्या मावळ्यांना सोबत घेऊन आव्हान देणे ही सोपी गोष्ट नव्हती. प्रचंड महत्वाकांक्षा, प्रचंड आत्मविश्वास, त्याशिवाय हे शक्य नव्हतं. पण ही गरज का निर्माण झाली आणि याच्या मागं भूमिका काय होती? तर या सत्तेची ही जुलमी सत्ता होती. स्त्रियांची आबरू, लोकांचं संपत्ती हे लुबाडणे हा विचार त्यांचा होता. आणि ह्याच्यापासून समाजाला वाचवण्यासाठी आणि सर्वसामान्य, दुर्बल सर्व घटकांना समान न्याय मिळावा यासाठीच त्यांनी राज्य केलं, यासाठीच लढाया केल्या आणि हे त्यांना मिळवून दिलं. त्या काळात ज्यावेळेला ह्या जुलमी सत्ता दिल्लीत होत्या तर हे सततच्या लढाया, संपत्तीचं हरण करणे, स्त्रियांची अब्रू लुटणे हे जे प्रकार होते त्याच्यामुळं त्या काळात भारतातला समाज, संपूर्ण भारतातला समाज इतका डिस्टर्ब झाला होता की फार मोठ्या प्रमाणावर स्थलांतर झाली. यात लोक जिकडं लढाया, जिकडं त्रास, जिकडं जुलमी सत्ता, तिथून जिकडं सुरक्षित मिळेल अशा भागात जायचं. तर त्या काळात शिवाजी महाराजांच्यामुळं महाराष्ट्र सुरक्षित राहिला आणि महाराष्ट्रापासून त्याला खाली जाऊन दिलं नाही, दक्षिण सगळा सुरक्षित राहिला आणि एवढं प्रचंड काम त्यांनी केलं. पण दुर्दैवानं 450 वर्षानंतर सुद्धा आता ह्याच गोष्टीसाठी पुन्हा झगडावं लागते. आपली सत्ता सुरक्षित ठेवणे, स्त्रियांची आबरू सुरक्षित ठेवणे यासाठी आजही झगडावं लागते. हे दुर्दैव आहे. म्हणजे आपण अजून त्यांचा विचार समाजात पुरता रुजवणे आवश्यक आहे असे या निमित्तानं आठवण करावी वाटते. सर्वांनी म्हणजे सर्वच लोकांनी यासाठी प्रबोधन करून पुन्हा हे विचार लोकांच्या मनात रुजवावेत यासाठी या निमित्तानं प्रयत्न करावा असं वाटतंय. एवढा विचार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर जाधव सरांना विनंती की आपण या कार्यक्रमाचा आभार मानावा.
आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण या संकुलामध्ये उपस्थित आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय शहासाहेब, संचालक आदरणीय संजय दादा, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय करांडे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल आपल्या पंडित विष्णू दिगंबर पलुसकर शैक्षणिक संकुलाच्या वतीनं मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.